नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी PRAJESH PARTE. मित्रांनो, आता आपण चाललो आहे Narendra modi स्टेडियमकडे. संध्याकाळी 7 वाजता मॅच आहे, ती बघायला. तर आता अहमदाबाद स्टेशनला आहे. तर इथून पुढे आपण आपल्याला इथून गेल्यानंतर स्टेडियमजवळ तिकीट घ्यायचं आहे. तिकीट ऑनलाईन तिकीट मी केलं आहे, पण तिथून जाऊन आपल्याला बुक करायला लागेल, सॉरी पावती मेन तिकीट घ्यायला लागेल, कारण की मी घरी मागवलं नव्हतं. मी स्टेडियमजवळचा ॲड्रेस दिलेला, तिथं आल्यावरच मी घेणार आहे. तर आता लवकर जायला लागेल, कारण की तिकीट आपल्याला घ्यायसाठी नंतर बंद होतं. चला पहिलं आता मेट्रोकडे जाऊ आणि मग स्टेडियमकडे. तर आपल्याला इथून तिकीट बुक करायचं आहे कालूपुर मेट्रो स्टेशन. इथून जायचं आहे ओल्ड हायकोर्ट स्टेशनला आणि मग इथून पुढे motera स्टेडियम. हो का, इथे आपण आता आलो आहे मेट्रो स्टेशनला, कालूपूर स्टेशनजवळ. आणि इथून आपल्याला मेट्रो पकडायची आहे आणि ओल्ड हायकोर्टला जायचं आहे आणि तिथून मेट्रो चेंज करून motera स्टेडियमजवळ. आता काही वेळात येईल, 2 नंबरवरती प्लॅटफॉर्मवरती लागणार आहे.
मित्रांनो, हे तिकीट घर आहे, इथून आपल्याला तिकीट काढायचे आहे आणि मग डायरेक्ट मेट्रो पकडून आपण ओल्ड हायकोर्टजवळ जाणार आहोत. तिथं उतरून मग पुढे आपण मोटेराला जाणार आहोत. मित्रांनो, 20 रुपयाचं तिकीट आहे, जास्तीत जास्त 25 पकडा. गाडी पण आली आता, आता या गाडीमध्ये बसून आपण डायरेक्ट जाणार आहोत. मित्रांनो, रिक्षाने पण तुम्ही जाऊ शकता किंवा टॅक्सी करून पण जाऊ शकता, पण टॅक्सीला भाडं जास्त होईल, कारण की इथून 9-10 किलोमीटर तरी आहेत motera स्टेडियम. त्यामुळे तुमचे 200 रुपये तरी कमीत कमी पकडा, 200 रुपये आपल्याला लागणार आहेत. त्यामुळे तुम्ही मेट्रोने गेला तर लयच भारी, कारण की मेट्रोचं तिकीट फक्त 20 ते 25 रुपये, त्या 25 रुपयात तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकता आणि कोणतीही हे नाही, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही, डायरेक्ट तिथेच उतरायला. आणि ACमध्ये ते पण मस्तपैकी. चला आता आतमध्ये जाऊ.
स्मार्ट कार्ड का प्रयोग करें. Use smart cards to make your travel cheaper and convenient.
मिनिटाच्या अंतरानंतर आपण आलो आहे ओल्ड हायकोर्ट स्टेशनला. इथून आता आपल्याला motera स्टेडियमची मेट्रो येईल. इथं लिहिलं आहे motera स्टेडियम, 12:04ची ट्रेन आहे. मित्रांनो, ही बघा आली, हिच्याने आता आपण motera स्टेडियम.
मित्रांनो, 10 मिनिटाचा प्रवास केल्यानंतर आपल्यासमोर एकदम जबरदस्त असा जगातला सर्वात मोठा स्टेडियम दिसतो मेट्रोमधून. त्याचं नाव आहे Narendra Modi stadium. Motera stadium पण बोलतात त्याला, पण Narendra Modi सध्या त्याचं नाव आहे. एवढा जबरदस्त दिसतोय बघा, केवढा मोठा स्टेडियम आहे. मेट्रोमधून एवढं भारी वाटतंय ना बघायला, मस्त. आता काही वेळात आपण तिथे उतरणारच आहोत. लास्ट स्टॉप आहे आपलं Narendra Modi stadium बघण्यासाठी, एकदम लय भारी.
मित्रांनो, आम्ही आता चाललो आहे motera स्टेडियमपासून टून हॉटेल आहे तिथपर्यंत. टून हॉटेल इथून 1 ते 1.5 किलोमीटर आहे स्टेडियमपासून. आम्ही ऑनलाईन तिकीट केलेलं आहे. हे राजस्थानचे आहेत, राजस्थानवरून सुरतला मॅच बघायला आलेत. मला ते विचारत होते की तिकीट कुठे भेटेल, तर त्यांना सांगितलं मी पण तिकीट घ्यायलाच चाललो आहे. आता आम्ही अर्धा एक किलोमीटर चाललो आहे आणि आता टून हॉटेलजवळ जाणार आहोत. ऑनलाईन तिकीट करूनसुद्धा आम्हाला एवढ्या लांब तिकीट काढायला <laughs> तर मग ऑनलाईन तिकीट करून फायदा काय, जर आपल्याला इथे येऊन सुद्धा कागदी तिकीट घ्यायसाठी 1 किलोमीटर लांब आपल्याला जायचं आहे तर <laughs> एवढ्या
वो भी टिकट नहीं मिल रहा हमारे को, घूम घूम के परेशान हो गए हम तो। 5 किलोमीटर चल गया मैं तो, सांस फूल गई मेरी तो।
गरमीमध्ये आपल्याला एवढं चालत <coughs> जायला लागतंय. असो, तुम्ही आला तर लवकर या, कारण की ऑनलाईन तिकीट केलं असलं तरी आपल्याला बॉक्स ऑफिसजवळ तिकीट घ्यायला जायला असलं. 1 किलोमीटर लांब येऊन स्टेडियमपासून हे तिकीट घ्यावं लागतं. तिथे स्टेडियमजवळ तिकीट नाही अवेलेबल, पण आपल्याला इथून हे हॉटेलचं नाव दिलं इथे.
भाई यहाँ पे टिकट कैसे मिलता है भैया?
ये देखो, हाँ
सामने मिल जाता है, मतलब डायरेक्ट कैश पेमेंट से मिल जाता है ना?
हाँ, दोनों आपके पास ऑनलाइन बुकिंग किया होगा तो भी मिलेगा. सगळेजण इथंच येते स्टेडियमजवळ जाऊन. चला आता नंतरच भेटू. मित्रांनो, आता आपण आहोत सरदार वल्लभभाई पटेल स्पोर्ट Narendra Modi stadium जवळ. हे काय मागे दिसते ते स्टेडियम आहे हे बघा, आणि हा मेन गेट आहे 1 नंबरचा. मित्रांनो, आपल्याला कोकणातले आपले भाऊ भेटले संगमेश्वरचे. काय नाव तुमचं?
कमलेश कुळे.
कमलेश नाव आहे त्यांचं. ते पण मॅच बघायला आलेत, काल आलेत ते, पण आज मला इथे भेटले. आणि योगायोग म्हणजे व्हिडिओ बनवता बनवता म्हणजे असं मी मराठीत बोललो तर त्यांनी मला डायरेक्ट विचारलं मराठी आहात का, आणि आपले ते कोकणातलेच आहेत, ते पण मॅच बघायला आलेत.
मित्रांनो, फायनली 2 तास वेटिंग केल्यानंतर आपल्याला सोडण्यात आलं आहे आतमध्ये. आपलं तिकीट चेक झालं इथे आणि बॅग वगैरे सर्व तुम्ही बाहेरच ठेवायचे आहेत, कारण की काही घेऊन जाऊन देत नाहीत. पाण्याची बॉटल नाही, काही नाही. दुसरं म्हणजे पॉवर बँक आणली असेल तीसुद्धा बाहेर ठेवावी लागते. स्टेडियममध्ये काहीच अलाउड नाही. हे बघा, हे जबरदस्त स्टेडियम आहे. पाणी बॉटलसुद्धा इथूनच घ्यायची, खायचं असेल ते पण इथूनच घ्यायचं आणि 100 रुपये देऊन बाहेर बॅग कोणाच्या तरी इथे ठेवायची. 100 रुपये घेतात एका बॅग ठेवायचे.
मित्रांनो, फायनली पोहोचलोय मी इथे Narendra modi stadiumमध्ये. अजून भरपूर वेळ आहे मॅच चालू व्हायला, अजून 1.5 तास तरी बाकी आहे. पण आतमध्ये एंट्री 4:30 वाजताच होते, त्यामुळे मी लवकर आलेलो. त्यामुळे बोललो चला आतमध्ये जाऊन बसू. एवढं जबरदस्त आहे ना, गरमी भरपूर होते गरमी, त्यामुळे ज्याला त्रास होत असेल त्याने 7:30 वाजताच या, मॅच चालू होईल तेव्हा. चला जास्त बोलत नाही, बॅटरी पण लो होईल, त्यामुळे आपण मॅच चालू झाल्यावरच बोलू. अजिबात आवाज येणार नाही तुम्हाला मी काय बोलतोय ते, पण एवढा जबरदस्त स्टेडियम आहे ना, पैसा वसूल. मॅच काही होऊ दे, काय फरक नाही पडत, पण इथे आल्यावर तुम्हाला जो स्टेडियम बघून तुम्हाला एवढी जबरदस्त ते सुकून भेटेल, एवढा जबरदस्त स्टेडियम आहे. म्हणजे तुम्ही बघाल ते भारीच आहे. माझ्या मागे बघा तुम्ही, एवढा म्हणजे नजर पोचत नाही, त्या माझ्या समोर कोण आहे तुम्हाला पत्ता लागणार नाही. आणि डीजे एवढा जबरदस्त वाजतोय ना, असं वाटतं इथं आल्यावर का लोक नाचतात ना, ते इथं आल्यावरच तुम्हाला समजेल. एवढा जबरदस्त आहे, भारी भारी एकदम भारी, कडक खतरनाक. आणि का आपल्या कांदालच खतरनाक स्टेडियम बनवलाय. हिरवगार आहे, अजून कोणी आलं नाही, चालू व्हायला अजून भरपूर वेळ आहे. पण आत्ता बोलून घेऊ, तरी पण डीजेचा आवाज आहे ना, त्यामुळे मग माझा आवाज येईल का नाही तुम्हाला सांगू शकत नाही. अजून कोणी नाही, मीच आहे. आणि पाठी भरपूर गरमी होते. पाठीमागे सीट घ्यायचं कारणच आहे की इथून तुम्हाला काय बघायचं ते बघा. या सीटवरून जेवढं बघाल तेवढं तुम्हाला दिसणार आहे, म्हणजे काही नाही दिसणार असं होणारच नाही. एकूण एक माणूस, एकूण एक खेळाडू, एक म्हणजे एकूण एक सीट तुम्हाला इथून दिसणार आहे. एवढं भारी आहे, जबरदस्त, लय भारी. म्हणजे खुश झालो, पैसा वसूल, एवढा खुश आहे ना तुम्हाला सांगू. फर्स्ट टाइम आहे आणि जबरदस्त, एवढी मजा आले बघायला. मस्त मस्त मस्त, लय भारी. टी शर्ट आणि गुजरात टायटनची रिबीन तिथे फ्री भेटले तिकीट दाखवल्यावर. एकही रुपया बरं झाला बाहेरून टी शर्ट घेतली नाही गुजरातची. बोलून दाखवतो.
मित्रांनो, मॅचला अजून खूप वेळ आहे, त्यामुळे आता आपण बाहेर जाणार आहोत स्टेडियमच्या आणि हे स्टॉल बघणार आहोत. आणि बाजूला ऑर्केस्ट्रा चालू आहे, त्यामुळे गुजरातमध्ये आहोत आपण, त्यामुळे गरबा तर होणारच.
સાથે મળીને માણવાનો છે, ગરબા રમવાના છે. તો તમે પણ બધાને થોડા થોડા અંદર લેતા રહેજો, બરાબર? રમાડતા રમાડતા.
આવી ગઈ રાત બધી વાત દુનિયા મોસમ છે, આવી ગઈ રાત હવે તારી વાત રે. ચોકડા તારા અને ચકડા તારા અને રંગીલા તારા રંગ વેલું જુએ તારી રે. સોગાળા તારા, સબીલા તારા, રંગીલા તારા રંગ ભેલું જુએ તારી વાટ રે. સોગાળા તારા, ઓરે સબીલા તારા, ઓરે રંગ.
मित्रांनो, गरबा खेळून झाल्यावर आपण आलो स्टेडियममध्ये. मॅच टाईम झाले, टॉस उडवला आहे, टॉस जिंकला आहे शिखर धवनने आणि पहिली घेतले फिल्डिंग आणि बॅटिंग दिले गुजरातला. मित्रांनो, अजून भरपूर लोक बाहेर आहेत, स्टेडियम अजून खाली आहे, तुम्हाला हळूहळू लोक आतमध्ये, लाईन भरपूर मोठी आहे. चला, मी जास्त काय बोलत नाही, तुम्ही मॅचच बघा. बॅटिंगला आलेत गुजरात आले आणि फिल्डिंग करतेत पंजाब आले.
4 रन गेले, 4.
Last ball.
કોણ જીતવાનું છે બોલો ભાઈ.
चला मित्रांनो, आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? आवडली असते तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा बघा माझ्या मागे motera stadium. Bye bye.